एकीकडे कळवा रुग्णालयाचं नूतनीकरण होत असून पेपरलेस ते सुपर स्पेशालिटी रुग्णालयापर्यंत अद्ययावत बदल घडत असतानाच कळवा रुग्णालयाच्या मागील बाजूस पडलेल्या भंगार सामानामुळे रुग्णालयाचा कोंडवाडा झाला असून या भंगाराचं करायचं काय असा सवाल रुग्णालय कर्मचाऱ्यांपुढे पडलाय. गेले अनेक दिवस हे भंगार या परिसरात पडून राहिल्यानं डासांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे रुग्ण बरा होण्याऐवजी त्याच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णाच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. ठाण्यातील कळवा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आता काट टाकतंय. नवीन अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणं, रुग्णांच्या रांगा कमी करण्यासाठी पेपरलेस यंत्रणा, I C you beds, वॉर्डची स्वच्छता, रुग्ण आणि नातेवाईकांसाठी वाचनालय अशा नवनवीन सुविधांनी अद्ययावत होत असलेल्या रुग्णालयाच्या मागील बाजूस मात्र भंगार सामानाचा कोंडवाडा तयार झालाय. रुग्णालयातील जुनं फर्निचर, खाटा, टेबल, खुर्च्या, लोखंडी जाळ्या, कपाट इत्यादींचं भंगार तिथे वाटेतच अस्ताव्यस्त ठेवण्यात आल्यानं समोरच असलेल्या वॉर्डमध्ये या भंगारामुळे डासांचा उपद्रव वाढला असून रुग्ण बरा होण्याऐवजी त्यांच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहेत. हे अनावश्यक भंगार सामान अडगळीत काढून त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. एकीकडे रुग्णालयाचं रुपडं पालटत असताना या भंगाराचं करायचं काय असा सवाल येथील सफाई कर्मचारीही करतायत. वरिष्ठांकडून या सामानाच्या विल्हेवाटीसाठी कोणतेच आदेश किंवा कार्यवाही होत नसल्यानं ते तिथेच अनेक दिवस पडून असल्याचं काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं.